नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर. तर झी मराठीवरील शिवा या मालिकेचे कथानक अत्यंत रंजक वळणावर येऊन पोहोचलं आहे. नेहामुळे कथानकात ट्विस्ट येताना दिसत आहे. सीताईच्या दडपणाखाली आणि शिवाच्या आव्हानामुळे चिडलेल्या आशूने अखेर नेहाशी लग्न करणार असल्याची घोषणा केली आहे. नेहा शिवाला सांगते की आशूने लग्नाला होकार दिला आहे, त्यामुळे शिवाला खूप आनंद झालाय. आशूच्या मनात तिच्याविषयी भावना वाढतील अशी शिवाला अपेक्षा आहे. शिवा सगळ्यांना सांगते की आशूची चांगल्या प्रकारे काळजी घ्या. दुसरीकडे दिव्या ही शिवा आणि नेहाला एकत्र बोलताना पाहते. नेहा आशूसमोर शिवाच्या हावभावाची नक्कल करते, ज्यामुळे आशूच्या मनात शिवाचा विचार अधिकच पक्का होतो. आशूच्या लग्नाची तयारी जोरात सुरू होते. दरम्यान शिवा आणि आशू एका आजारी महिलेला वाचवण्यासाठी एकत्र येतात. या घटनेमुळे आशूला शिवाच्या प्रामाणिकतेवर विश्वास बसतो. याआधी आशू आणि शिवा कंपनीच्या बोर्ड मीटिंगसाठी म्हणून एकत्र येतात. त्यात शिवाचा मुद्दा भाऊ उचलून धरतात, पण आशूला हे पटतच नाही. आशू आणि शिवामध्ये या कारणावरून कडाक्याचं भांडण होतं. नेहामध्ये पाहून त्याचं भांडण मिटवण्याचा प्रयत्न करते, पण लॉबीमध्ये सगळे कामगार शिवाच्या बाजूनेच उभे असतात. आशूची चिडचिड होते आणि यालाच कीर्ती आणि सीताईचा फायदा घेतो. नेहाला काही करून आशू आणि शिवाचं भांडण मिटवायचं आहे. हे सर्व सुरू असताना पाना गँग, मांजा आणि संपदा मिळून शिवाला एक सरप्राईज द्यायचं ठरवतात. सगळे मिळून मकर संक्रांतीचा सण आणि पतंग उत्सव जल्लोषात साजरा करण्याचा निर्णय घेतात. तर प्रेक्षकांनो, यापुढे काय पाहायला मिळणार आहे हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग आहे. हे पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत पाहत रहा Filmy Biography YouTube channel. धन्यवाद.